नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चालू आपण ढव ढव उपसायला. आणि कसं माहिती आहे, आपल्या अगोदर आपल्या गावातली माणसं गेलेत तिकडे ढव उपसायला आणि आपल्याला आहे ना भरपूर टाईम झाला आहे, कारण ते निघालेत अकरा वाजता निघालेत घरातून आणि आता वाजले साडेबारा, म्हणजे बहुतेक आहे ना त्यांनी ढव उपसला असेल. बघूया, तरी पण जाऊ पटापट, बघूया आपल्याला चान्स भेटतोय काय त्याच्यामध्ये. कारण उपसला असला पूर्ण तर काय मासे आपल्याला बघायला भेटणार एवढे, खाली पकडलेले बघायला भेटतील. काय लोकांनी ना इकडं राप पण भाजलेले आहेत. हे बघा.
पाहिजे.
अरे ते दम मारतो ते.
काढायला पाहिजे.
आहेत खाली मासं,
हो, मासं यात जाम आहेत रे आतमध्ये.
म्हणजे भेटलेच नाही ना अजून.
अजून धरला आता उपसला, इतकं पाणी हवं.
काढलं बघ थोडस.
बापरे, एवढा एवढा पाणी उपसला नाही.
हो, एवढा पाणी उपसला.
आणि पाणी आहे ना इकडं पूर्ण भरलेला त्या शेवटपर्यंत.
पाहू आठ बघून दमलो.
हवय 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 हो जागलं.
जाम टाइम झाला. हो, खवले मस्त आहे, जाड जाड
होय हो, निघालं कसं.
सगळं मिक्स भेटले. हा मोठा दाखव,
हा,
या या आता वाईट दम माराय
एवढा मोठा.
आणि
आता.
ह्याच्यात ह्याच्यात जाम असतील
मासा जाम आहे.
उकळून ठेवलं मासे.
हा, मासे तिकडे न्यायला गमे.
ह्याच्यात पण बरे भेटले.
हो, आताच उपसून पुरा अजून उपसायचं आहे.
चल मी आता उपसतो.
आणि काय आता काहीच नाही पाणी. आम्ही तिघांनी आता काय झाली काय व्हायचा बा माणसा काय आण करता येत तिथं.
हो, आणायला पाहिजे आता. आता काय
हं.
ते ह्या गबी
घरीच होत.
हा.
हं.
हम्म.
काठी मात्र आणलाय ना. हो, अशी जो काठी पाहिजे पण ते एवढं तोडायला लागेल.
तोडायची ती.
हं, थोडं तोडायला लागेल.
आता मोठा मासा आहे,
बारीक.
पिकू मासा. आणि इकडं पाणी जातोय ना खाली, तिकडे पण असा एक जाली लावले, जेणेकरून जेवढे मासे इकडून तिकडे जातील ना ते त्याच्यामध्ये अडकतील, पाणी फक्त बाहेर जाईल. भरपूर पाणी होता एवढा तेवढा खाली गेलेला. खवले मासे ह्याच्यामध्ये बारीक बारीक आहेत ना मोरे मासे वगैरे आहेत
हं? बारीक बारीक.
रेतीमध्ये. हे बघ, हे बघ,
हो.
त्याच्यामध्ये पण मासे अडकलेत बऱ्यापैकी.
हा भरला हो सगळा.
हो, ह्याच्यामध्ये भरपूर अडकलेत.
हा हा बाकी त्याला बोलतो.
इथेच बघतो मासा आहे का आता एकीला राहिला हात मासा आहे चिकनी.
आणि जेवढा त्या साईडला पाणी टाकतोय ना तेवढा असा जिरून आहे ना इकडून खाली उतरतोय पाणी. त्याच्यामुळे इथलं पाणी कमी व्हायला भरपूर कठीण आहे. ते बघा तिकडे मासे उड्या मारतात. ते बघा
पाणी नाही हात
पिकू मासे भरपूर आहे त्याच्यामध्ये.
मासा पाण्यात दिसत नाही. सुका हात होईल ना तर भरायचं.
हा बघा भेटला
हा ये. हे बाई, घे तुला पाहिजे.
दे. पाय होईल पाय होईल.
तुझ्या पायावर
जाम आहे तो बारीक.
घ्या घ्या घ्या.
हा घ्या.
दे गमेल गमेल. चिकनी चिकनी
सगळे चिकनी.
कुठल्या आहेत सगळे.
चिकनी आहेत का?
हम्म कोलबी एवढं निघालेलं गेलं कुठं, कशात गेलं ते? हा बघ इथं मोठा.
कसं चावतो ना तो,
हम्म कासव.
चावतो ना तो.
हम्म
डोसका आवल जरा, नाही तर मग उड्या मारतात जरा.
हा ह्या घबी आहे तो मोठ्या मोठ्या, त्या घबीत ना शिरलत मासं.
हम्म.
या दगडा
अरे नाही
तो गेला ना
नाही ते तो तो राकेश वर गेला.
बेडू काय
वर जाऊ नको.
हा हा घे पळ.
राकेश वरती जाऊ नको.
जमेल तर काय माती सकट भरायला लागली.
आहे जा.
होय मार मुठ मार.
दादा मार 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 मार.
आगे आगे
भरपूर होता याच्यात.
आण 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 गमेला ना याने उडतो.
आगे आगे आगे.
घे तिकडे घे.
चल.
होय भरा होय भसा.
हे सगळं मासच आहेत.
हम्म.
हा हा भर.
हो.
बाबू मी धरतो, मी धरतो का?
राकेश, तो राकेश आता हे आहे ना, या दगडी अशा पडताय पाहिजे.
आणि एवढी मेहनत लागली ना, भरपूर मेहनत लागली, कारण ढव आहे ना पूर्ण भरलेला आणि तो खाली करायला कमीत कमी दोन ते अडीच तास गेले. आणि सगळे मासे आहेत ना इकडं, ते गभी दिसत आहेत ना आतमध्ये, त्या कातलातून शिरलेत आतमध्ये मासे. तरी बऱ्यापैकी आपल्याला आहेत ना मुरे मासे, खवले मासे आणि कोलंबी सगळा मिक्स भेटला आपल्याला.
ह्यात मात्र आहे मोठं मोठं आहे.
भरपूर प्रयत्न केले, भरपूर म्हणजे भरपूर, कारण पाणी भरपूर होता
हे बघ, ह्या दगडीत जाम मोठं.
त्या दगडी आता हे करायला पाहिजे.
त्याच्यामुळे जास्त मेहनत लागली आणि जास्त टाईम झाला. आणि इकडे आपल्याला भेटलेले मासे थोडेफार अजून बऱ्यापैकी भेटतील ह्याच्यामध्ये, त्या दगडांमध्ये. चला जाता. तर चला मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आहे ना ह्या वर्षी पण आपण गेलेलो तिथं ढोपसायला, पण गेल्या वर्षी त्याच्यामध्ये भरपूर मासे मिळालेले, ह्या वर्षी थोडे कमी मिळाले, कारण सगळे मासे आहेत ना आतमध्ये गव्हेमध्ये शिरले, म्हणजे तिथं बिला आहेत त्या बिलामध्ये शिरले मासे, त्याच्यामुळे आपल्याला कमी भेटले मासे. तरी पण बऱ्यापैकी आहेत. अजून कोलीम आहे त्याच्यामध्ये, मुरे मासे आहेत, अजून तीन चार प्रकारचे मासे आहेत, खवले मासे पण आहेत. तर गेल्या वर्षी भरपूरच भेटलेले. तर ही खरी असते कोकणातली मजा, मासेमारी करून खाण्याची एक वेगळी मजा असते. आणि हे भाकरीसोबत तर एवढे भारी लागतात ना, एकच नंबर, लय भारी. तर अजून कमीत कमी दहा ते पंधरा दिवस मासे असे भेटतील, त्याच्यानंतर पाणी पूर्ण कमी होईल, म्हणजे पाणी पूर्ण नदीचं आटून जाईल, त्याच्यानंतर मासे सगळे बगले वगैरे खातात ते मासे. तर आपल्याला आज बऱ्यापैकी मासे भेटले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.